सात रस्ता परिसरातील मोदी रिक्षा स्टॉप इथं श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली.
शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सचिन पीरनाईक आणि अमोल हविनाळे परिवार यांच्या हस्ते सकाळी होम हवन तसंच दुपारी 12 वाजता महाआरती आणि गुलालाचा कार्यक्रम पार पडला. महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं पौरोहित्य ओंकार स्वामी यांनी केलं.
विरामदेमस्तु मानवदिशामि. ओम नमः शांति शांति शांति. यद्य श्री भवानी शंकरार्पणमस्तु. ओम नमः शिवाय नमो नमः. अग्नेय स्वाहा. हर ओम अत गायत्री देवताभ्यो नमः. ओम भुव ओम भुव ओम स्वाहा ओम महा ओम जनम ओम तमम ओम सत्यदेवा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय.
मोदी परिसरातील मोदी रिक्षा स्टॉपच्या वतीनं सन 2005पासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती खजिनदार विजय तोडकर यांनी दिली.
या महाप्रसादाला सर्व भाविकांचं दरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी प्रतिसाद लाभलेला आहे आणि मोदी रिक्षा स्टॉपच्या वतीनं आम्ही जे आम्हाला लागणारे साहित्य वर्गणी ते दिलेले आहे त्यांचंसुद्धा आम्ही मनस्वी आभारी आहे. आणि आमच्या इथे या कार्यक्रमाला जे डेकोरेशनसाठी, मंडपासाठी व आचारी म्हणून जे आम्हाला लाभलेले पुट्टा आणि स्वामी म्हणून लाभलेले पुजारी त्यांचंसुद्धा आम्ही मनस्वी आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ मोदी रिक्षा स्टॉपच्या वतीनं आम्ही जो रिक्षा चालक आहेत ते दरवर्षीप्रमाणे आम्ही हे पुण्यतिथी कार्यक्रम साजरा करतो. आणि
15 ते 16 वर्षापासून अखंडितप्रमाणे 2,500 ते 3,000 लोकांचे महाप्रसाद वाटप करत असतो. तसेच आमचे मोदी विभागातील सर्व मित्रमंडळ आणि अष्टपूजा मंडळ, जय हिंद तालीम, अजून जयशंकर तालीम व इतर सर्व मंडळ जे आम्हाला सहकार्य करतात, तरी आम्ही त्यांचं स्वागत करत.
सात रस्ता परिसरातील मोदी रिक्षा स्टॉप इथं सालाबादप्रमाणे यंदाही श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी आम्हाला अक्कलकोटला न जाता आल्यामुळं स्वामींचं इथंच दर्शन झाल्याचं भाविकांनी सांगितलं.
मला अक्कलकोटला जाण्याचा काही लाभ मिळाला नाही, पण तो प्रसाद खाण्याचा लाभ मला इथं मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि खूप आनंदी आहे की आपल्या मोदी रिक्षा स्टॉपवर एवढं सुंदर नियोजन केलं आहे प्रसादाचं. अक्कलकोटचं प्रसादाचा प्रसाद असल्यासारखं मला इथं लाभ भेटला आहे, त्यासाठी या मंडळाचे मी आभार आहे.
मी या सर्व मंडळाचे आभार मानते, कारण हा कार्यक्रम सतत सतत असंच सर्वप्रथम सगळा कार्यक्रम अत्यंत छान आणि अत्यंत सुरक्षित पार पडला.
याप्रसंगी मोदी रिक्षा स्टॉप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर मराळ, अध्यक्ष शिवराम तोडकर, उपाध्यक्ष अजय भोसले, भारत चव्हाण, सचिव उमेश संदल, सचिव प्रदीप दिवेकर, खजिनदार दत्ता देशमुख, खजिनदार विजय तोडकर, सुभाष पोखरकर, संतोष साठे, सभासद पुजारी ज्योतिराम चव्हाण, सभासद दशरथ चव्हाण, बंटी परदेशी, शिव परदेशी, नागनाथ हुच्चे, सिद्धू अविनाळ, रोहित बंडे आदींची यावेळी उपस्थिती होती.